मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवरील जाहीर सभेत मोठं वक्तव्य केलं. महापालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने नाराज कार्यकर्त्यांची त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. पक्ष सोडून गेल्यांना परत येण्याचं आवाहन केलं. उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करणाऱ्यांमागे मुंबईवरच संकट कारणीभूत असल्याचं त्यांनी सांगितलं.
शिवाजी पार्क मैदानात मनसे अध्यक्ष राज ठाकरे भावनिक झाले. मुंबई महापालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची त्यांनी जाहीर माफी मागितली. राज ठाकरे म्हणाले, मी 20 वर्षात पहिल्यांदा युती करतोय, त्यामुळे अनेकांना तिकीट देता आलं नाही. काही जण नाराज झाले, काही गेले. त्यांना दुखावण्याचा हेतू नव्हता. जे नाराज झाले त्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पक्ष सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांवरही आज राज ठाकरे यांनी भाष्य केलं. जे गेले आहेत ते आपलेच आहेत, ते परत येतील. सध्याच्या राजकारणात कुणी कुठे जाणार याची खात्री नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाजी पार्कशी असलेली भावनिक नाळही त्यांनी उलगडली. बाळासाहेब प्रबोधनकार ठाकरे माझे वडील आणि आमची मा सगळ्यांच्या आठवणी इथे आहेत. आज मी आणि उद्धव एकत्र आलो आहोत ते पाहून ते वरून नक्कीच आनंदी असतील अशी भावना त्यांनी व्यक्त केली. युतीमागचं कारण स्पष्ट करताना राज ठाकरे म्हणाले, मुंबईवर संकट आलंय, हिंदी सक्ती असो किंवा इतर विषय, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.